आमदार अपात्रतेची आज सुनावणी. विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्यासमोर सुनावणी होणार. सोबत नीलम गोऱ्हे यांच्या विरोधामध्ये याचिकेवरती ही सुनावणी. मंत्रालयामध्ये आज मंत्रिमंडळाची बैठक. उद्योग विभागाचे प्रस्ताव येण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक. बैठकीमध्ये आतापर्यंतच्या कामाचा आढावा घेतला जाणार, तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्र्यांना जबाबदारी सुद्धा दिली जाणार. RLLशी संबंधित वादग्रस्त विधान केल्याचं प्रकरण, राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये दंडाधिकारी कोर्टाचा समन्स. या समन्सला आव्हान देणाऱ्या याचिकेची आज हायकोर्टात सुनावणी. राणेंच्या लोकसभा निवडणुकीमधल्या विजयाच्या विरोधात विनायक राऊत यांची याचिका. याचिकेची हायकोर्टामध्ये सुनावणी. राणेंनी गैरमार्गाचा वापर करीत मतदारांना पैसे वाटल्याचा याचिकेच्या माध्यमातून आरोप. वाल्मिक कराडच्या प्रकरणी बीडच्या कोर्टामध्ये सुनावणी. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपला. आमची न्यायाची भूमिका असून आम्हाला केवळ न्याय हवाय. हत्येच्या प्रकरणामधल्या आरोपींना फाशी व्हावी, धनंजय देशमुखांची मागणी. मस्साजोग आणि परभणी प्रकरणामधल्या न्यायालयीन चौकशी आयोगाची घोषणा. सेवानिवृत्त न्यायाधीश NL Tahili यांनी या प्रकरणाची चौकशी करणार. आरोपीने वारंवार खंडणी मागितली, पण संतोष देशमुख खंडणीला अडथळा ठरले म्हणून त्यांची हत्या झाली का? SITनं कोर्टामध्ये दिलेल्या माहितीमधील मोठा आरोप. तर संतोष देशमुख यांच्या अपहरणाची वेळ आणि तिघांच्या फोनवरील संभाषणाची वेळ ही मिळती जुळती असल्याचा SITचा खुलासा. हत्येच्या दिवशी केवळ फोन केला म्हणून 302 आणि मुकाच्या अंतर्गत कारवाई करताय का? न्यायाधीशांचा तपास अधिकाऱ्यांना सवाल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.